माणूस केलं तुम्ही मला.
वा वा.
अहो, पावसाळ्यात तर वर्षावाला मिती नव्हती, माझी ओंजळ कधी सुद्धा रीती नव्हती. पण कधी उन्हाळ्याच्या वनव्याची तुमचं प्रेम सरी झाल्या, मला शोधत घरी आल्या.
वा.
इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. तसा मी माझ्यातच गुंग होतो, प्रत्येकजण असाच असतो ना, तसा मी माझ्यातच गुंग होतो, स्वतःभोवती फिरण्यातच गुंग होतो, मीच माझ्या खुशीचा रंग होतो. तरी तुम्ही जाणून घेतलं, माझं मन मानून घेतलं, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. भिवून माझ्या सावलीला पळत होतो, एक काळ असा होता, भिवून माझ्या सावलीला पळत होतो, नको त्या वळणावर वळत होतो, एकलेपणात हताश होऊन जळत होतो.
हम्म हम्म. हम्म.
तुम्ही मला भिजवलं, तुम्ही मला भिजवलं, हिरवगार रुजवलं, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला.
वा.
आज तुमच्या समोर तुमचा निरोप घेताना, तुमच्या मायेत चिंब भिजून निघताना मन असं भरून येतं, डोळ्यातून झरून येतं.
हम्म.
डोळ्यात जेव्हा आसवं असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला.
वा वा.
धन्यवाद.